नमस्कार मित्रो, मी दिलीप गवई स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल पूर्वजांचा खजिना या चॅनलवर. नेहमीप्रमाणे आज एका नवीन औषधी वनस्पतीची ओळख तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देतोय. तुम्हाला दिसतच असेल ही समोर ही एक वनस्पती आहे. अशा प्रकारची वनस्पती, ह्या शेंगा असतात तिला, अशा प्रकारच्या शेंगा आहेत आणि हे फूल आहेत बघा. ही जवळपास उंचीनं पाच ते सहा फूट उंच वाढते. आता ही जवळपास पाच सहा पाच फुटापर्यंत आता सध्याच आहे, पाच सहा फुटापर्यंत ही वनस्पती वाढते. तर पूर्वजांपासून परंपरेनं चालत आलेल्या औषधी आहेत मित्रो. पण काय झालं, काही लोकांनी ह्या गुपित ठेवल्या गेल्या. तर गुपित ठेवल्यामुळं आपल्याला या वनस्पतीचं महत्त्व कळालं नाही. आपल्या आजूबाजूलाच असतात परंतु आपल्याला माहिती नाही. तर या वनस्पतीचे काय उपयोग मला माहिती आहे, जे आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सांगतोय मित्रो. तर याचा पहिला उपयोग असा आहे की जर कोणाला विंचू चावला तर याच्या शेंगामधल्या ज्या बिया असतात ह्या वाळलेल्या शेंगातल्या बी काढून ठेवायचं, कारण आपल्याला विंचू चावल्याच्या नंतर याची याचा चांगला उपयोग होऊ शकतो. तर अशा प्रकारचं बी असतं मित्रो याच्यामध्ये बघा. हे बी तोंडात टाकून चावायचं आहे आणि चावल्याच्या नंतर ज्या माणसाला विंचू चावलाय का नाही त्याचे कान फुकायचे, फक्त नुसते कान फुकल्यानं त्या माणसाचा विंचू उतरतो. एवढं चमत्कारिक हे औषध आहे मित्रो. तसंच एक दुसरा उपयोग याचा मी सांगतो तुम्हाला. आजकाल नागिनचा आजार होतोय. नागिनमध्ये शरीरावर, आपल्या पाठीवर, मानेवर, <clears throat> पोटावर बारीक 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 असे मोहरीच्या दाण्यासारखे फोड येतात आणि ते फोड एका लाईनीत असतात बघा. आणि एका लाईनीत फोड असून त्याच्यामध्ये प्रचंड आग असते, प्रचंड वेदना असतात मित्रो. तर अशा वेळेला काय करायचं, आणि या नागिनचा पूर्ण वेढा जर शरीराला आला तर माणूस मन मरतो असा बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे मित्रो. पण तसं काही होत नाही. नागिननं काही माणूस आत्तापर्यंत कधी मेलेला मी ऐकलेला नाही किंवा बघितलेला नाही. नागिननं मरतच नाही आहे, कारण नागिनवर बरेच औषध आयुर्वेदामध्ये उपलब्ध आहेत आणि बऱ्याच साध्या साध्या औषधांना पण नागिन हा रोग बरा होऊ शकतो. तर त्याच्यासाठी काय करायचं मित्रो, हा जो काही पाने आहे त्याची ही पानं घ्यायची आहे, असे पानं तोडून घ्यायचे आणि हे पानं आपलं जे लोणी असतं, गाईचं भेटलं तर ठीक आहे, नसलं नाही भेटलं तरी म्हशीचंही चालतं, काय अडचण नाही आहे. तुम्ही त्याच्यातही याचा प्रयोग कर करू शकता. तर लोण्यामध्ये याची पेस्ट बनवायची आहे, लोण्यामध्ये वाटायचं याला आणि याची पेस्ट बनवायची आहे. ती पेस्ट जिथं ती बाधित जागा आहे, ज्या जागेवर नागिन झालेली आहे मित्र, त्या जागेवर ती पेस्ट लावायची आहे. असं तुम्ही दिवसातून एक दोन दोनदा केलं तरी चालतं, नाही तर एक वेळ केलं तरी चालतं. तुम्हाला दोन चार दिवसात, चार पाच दिवसात याचा आराम मिळतो. पण हा उपाय कंटिन्यू दहा ते पंधरा दिवस सतत करा. कारण काय होतं, काही लोकांना ती नागिनवरून बरी झाल्याच्यानंतर महिना, दोन महिने, तीन महिने पण त्रास होत राहतो. तुम्ही जर हा उपाय दहा पंधरा दिवस केला तर तुम्ही त्याच्यातून चांगल्या पण प्रकारे बरे होसाल आणि हा त्रास तुम्हाला परत होणार नाही. त्याच्यामुळे याचा उपयोग दहा पंधरा दिवस केला, आठ पंधरा दिवस केला तरी चालतो. दिवसात एकच टाईम लावा, काही अडचण नाही आहे. आणि जर जास्त वेदना असतील तर ते का लेप काढून परत दुसरा लेप दोन दिवसातून दोन वेळेस लावला तरी चालतो. चार पाच तीन चार दिवसात, चार पाच दिवसात तुम्हाला याच्यामध्ये चांगला आराम मिळतो. परंतु ही वनस्पतीचा वापर तुम्ही सतत दहा ते पंधरा दिवस करा, तुम्हाला याचे चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. तर मित्रो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि तुमच्या इकडे या वनस्पतीला कोणत्या नावाने ओळखतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रो. तसंच इतरांना शेअर करा, जेणेकरून याचा फायदा बऱ्याच लोकांना झाला पाहिजे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील मित्र. आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया आता अशा एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये.